झी मराठी चर्चाही होणारच प्रसिद्ध तज्ज्ञ ऍडव्होकेट असीम सरोदे यांनी आज येथे येऊन माधुरी हत्तीच्या वणतारा अभयारण्यात स्थलांतर संदर्भात भेट दिली नांदणी येथील प्राचीन जैन मठाला भेट देऊन मठाची स्वस्तीश्री भट्टारक भट्टाचार्य महास्वामी यांच्याशी सखोल चर्चा केली या चर्चेदरम्यान माधुरी हत्तीला पुन्हा नांदणी येथे परत आणण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया संभाव्य याचिका आणि पर्यावरणीय कायद्याचा वापर यासंबंधी सविस्तर विचार विनिमय झाला अॅडव्होकेट सरोदे यांनी यापूर्वी पर्यावरण आणि वन्यजीव संरक्षणाच्या विषयावर विविध खटल्यात यशस्वी कामगिरी केली त्यांच्या भेटीनं नांदणीतील स्थानिक नागरिकांमध्ये आशेचं किरण निर्माण झालं भेटी प्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी ग्रामस्थानी माधुरीच्या पुनरागमनासाठी कार्यरत असलेले स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते माधुरी नांदणीतील अनेक वर्षापासून जनजीवनाचा भाग बनलेली हत्या असून तिच्या स्थलांतरामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे भेटीनंतर अॅडव्होकेट सरोदे यांनी स्थानिक प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की माधुरीला परत आणण्यासाठी सर्व कायदेशीर पर्यायांचा अभ्यास करून लवकरच योग्य तो निर्णय घेतला जाईल यामुळे माधुरीच्या पुनरागमनासाठी न्यायालयीन लढ्याला नवं बळ मिळालं या प्रकरणाची मदत आणि कोल्हापूरच्या लोकांनी दाखवून दिलं की लोकांचं सुद्धा महत्वाचं असतं आणि कशा प्रकारचा झालेला विजय हा आहे शेट्टी आहेत आहेत सगळे सगळ्यांसोबत ज्या सगळ्या धर्माचे लोक आहेत हत्ती परत आणण्यासाठी त्याच्याबद्दलच्या घडामोडी आपल्याला राज्य सरकार मुख्यमंत्री घेण्यापर्यंत बघायला मिळालं आणि मला वाटते की हत्तीच्या निमित्ताने लोकशाही प्रस्थापित होताना पहिल्यांदा कोल्हापूरात दिसत कारण की एक एक असा अदृश्य घटना की सत्ता स्थानी आहे सत्ता स्वतः चालत आहे अशा घटकाच्या हातातून हक्की आहे इथे साधी गोष्ट नाही त्यामुळे सगळ्या कोल्हापूरकरांना आपण करायला साबिट करत नाही आणि त्या निमित्ताने एक गोष्ट महत्वाचं आहे की आता कोणत्याही कायदेशीर पद्धती या लोकांच्या मागे लागणार नाही अशा पद्धतीने भरती करत होणं हे त्यांना शक्य आहे का हे जरा दोन व्यवस्थित बघायला लागेल प्रत्येक हे वाटून अग्रीमेंटमधले काय असेल तर तशा पद्धतीने भरती करत होणं हा लोकांजव्होकेट सुधांश चौधरी यांनी ते सामित केले आणि मित्र आहे बरोबर मित्र आहे आणि त्यांना अत्यंत प्रामाणिक हुशार आणि चालणार वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतील की किती हुशार असेल कायद्यामध्ये आपण माहिती असेल तरी सुद्धा अशी परिस्थिती झालेली आहे की एक तिसरा घटक आपण विशेष न्यायाधीश न्यायव्यवस्था म्हणजे याकील बाजू मांडू शकतो तर बाजू मांडू दिली नाही तर काय करणं आणि यातील बाजू मांडू शकतो त्यांची पण ते हायकोने तर काय करणं जे दुसऱ्यांचं कोणाचं ऐकण्याचं त्याचा आयक्युशाला निर्णय ठेवूनच बसली असेल तर काय करणार असे काही न्यायाधीश आहेत पण अनेक न्यायाधीश चालनात येऊन न्यायव्यवस्था सुरू आहे आणि त्यामुळे आता नॉक्युमेंट प्रश्नानुसार राज्य किंवा बाकी सगळ्यांनी ज्या पद्धतीने याच्यामध्ये मध्यस्थी केलेली आहे पण करता देशाचा मागणी आपल्याला परत देणार परत देताना काही सोयी सुविधा असल्या पाहिजे करण्यासाठी खर्चाची सरफी कोण तर कशा प्रकारे असलं पाहिजे आणि हत्तीचं जीवन अधिक चालू राहण्यासाठी काय करायचं याबद्दलचे हत्ती सर्ती नियम हे अग्रिमेंटच्या स्वरूपात येतील